आज भारताच्या संस्थेमधून आदरणीय सुप्रताय सुळे आणि आदरणीय कोल्हे साहेब यांच्यासह एकशे एक्केचाळीस खासदारांना या भाजप सरकारने संसदेमधून निलंबित केलेलं आहे आणि या भारत देशामध्ये एक प्रकारची हुक्कुमशाही चाललेली आहे त्यामुळं आम्ही सर्वांनी या ठिकाणी या बीजेपी सरकारचा निषेध केलेला आहे तसं निवेदन इंदापूरचे तहसीलदार यांना दिलेलं आहे आज आपण पाहतोय देशामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ईडी असेल सीबीआय असेल यांच्यामार्फत हे जे विरोधी खासदार आहेत आमदार आहेत यांच्यावर धाडी टाकणं अनेक प्रकारचा त्यांचा मानसिक छेळ करणं हे काम बीजेपी सरकारच्या माध्यमातून या देशामध्ये चालले आहेत आज या देशामध्ये दे लोकांनी भीती खाली आहे संपूर्ण समाज भीतीखाली आहे लोकांना वाटतं की या देशामध्ये हिटलर परत चालू होती की काय असे ह्या मोदी सरकार आणि भाजप सरकारचं काम चालू झालेलं आहे यामुळं मी ह्या भारत देशातील जे लोकसभेमध्ये दे खासदार आवाज उठवतात त्या आवाज दाबण्याचं काम त्या आज भाजप सरकारकडून देशामध्ये दे चाललेलं आहे या सर्वांचा मी निषेध करतो